Lok Sabha निवडणुकीतील महाराष्ट्रातील सर्व टप्पे सुरळीत पार पडले. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता एका स्वप्नासाठी भारावून जाऊन अहोरात्र काम करत होता. ते स्वप्न होते आदरणीय नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचे, विकसित भारताचे. या स्वप्नासाठी आपण सर्वांनी अक्षरशः जीवाचे रान केले. घरदार विसरून अथक परिश्रम करून कोट्यवधी मतदारांपर्यंत पोहोचणाऱ्या भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आपल्या प्रामाणिक निष्ठेसमोर नतमस्तक आहे. भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष नाही, ते कुटुंब आहे. आपण सर्वांचे एकमेकांशी असलेले नाते रक्ताच्या नात्यापलीकडचे आहे. या निवडणुकीत ही आपुलकी, जिव्हाळा मी क्षणोक्षणी अनुभवला. हे सारे क्षण मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात जपून ठेवले आहे. त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही. या निवडणुकीचा प्रवास बूथ समित्यांपासून सुरू झाला आणि तो लाखोच्या सभांपर्यंत विस्तारत गेला. खुद्द आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे भक्कम पाठबळ आपल्यासोबत होते. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक सभेचे नियोजन, रोजच्या प्रचाराची आखणी यासाठी आपण कार्यकर्त्यांनी किती बैठका घेतल्या असतील याची गिनतीच नाही. बूथ समिती, शक्ती केंद्र प्रमुख, विस्तारक, सुपर वॉरियर्स, सोशल मीडिया संयोजक यांच्यासह हजारो कार्यकर्ते, संघटनेतील पदाधिकारी यांच्यासह माझ्या विधिमंडळातील सर्व आजी माजी सहकारी निवडणुकीच्या रिंगणात कार्यरत होते. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावखेड्यात आपण मोदीजींच्या विकसित भारताचे स्वप्न घेऊन पोचलो. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, अमितभाई शाह यांनी प्रत्येक पावलावर आपल्याला खंबीरपणे साथ दिली. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आणि राष्ट्रीय स्तरावरील सर्व ज्येष्ठ नेत्यांमुळे आपल्या सर्वांचा उत्साह सतत उंचावत गेला. मित्रांनो, एक गोष्ट अगदी मनापासून सांगतो. राष्ट्रप्रेमाने भारलेल्या लाखो कार्यकर्त्यांची अखंड मेहनत हाच आपल्या पक्षाचा यशाचा बलदंड पाया आहे. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत, काळजी घेत आपण सर्वजण अविश्रांत राबतात. त्यामुळेच आपला पक्ष या निवडणुकीत फार मोठ्या यशाला गवसणी घालणार आहे. हे सारे यश केवळ आणि केवळ तुमचेच राहणार आहे. आपण या निवडणुकीत घेतलेल्या परिश्रमाबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करीत आहे. किंबहुना ते माझे कर्तव्यच आहे. चार जूनला आपण सर्वजण मिळून जल्लोष करू आणि आपल्या महायुतीचा झेंडा अभिमानाने फडकवू. तुम्हाला जशी आतुरता आहे तसाच मी देखील उत्सुक आहे. पुन्हा आपले सर्वांचे मनापासून आभार. आपला नम्र Chandrashekhar Bawankule.